वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये 12 राशींच्या वर्णनामध्ये कोणता ग्रह कोणत्या राशीचा स्वामी ग्रह आहे याचे सविस्तर विश्लेषण केलेलं आहे. ग्रह आणि नक्षत्रांची चाल 12 राशींवर कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये चांगला किंवा वाईट प्रभाव टाकत असते. आता आज म्हणजेच 19 मार्च 2024 हा दिवस मंगळवारचा दिवस असून हा दिवस हनुमान या देवतेला समर्पित दिवस आहे. या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा अर्चा केल्यास मनुष्याला जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे मनुष्याच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. आजचा हा 19 मार्चचा दिवस काही गोष्टींसाठी अत्यंत खास आहे. हा दिवस 12 राशींपैकी काही राशींसाठी अत्यंत शुभ दिवस आहे. मात्र काही राशींना छोट्या मोठ्या समस्या उद्भवू शकतील. आता आपण पाहणार आहोत आजचा हा मंगळवारचा दिवस कोणत्या राशीसाठी कसा असेल. मेष या राशीला आज दिवस अत्यंत उत्तम आहे. आपल्या क्षेत्रामध्ये तुम्ही करत असलेल्या कामात तुम्हाला चांगले यश मिळू शकते. मात्र कोणत्याही प्रकारची जोखीम स्वीकारताना तुम्ही सावध राहा आणि कोणतीही जोखीम घेताना घाबरू नका, कारण या जोखीमेतूनच तुम्ही उत्तम असे यश प्राप्त करू शकता. येणाऱ्या काळामध्ये आपल्या आर्थिक समस्यांचा विचार करून खर्च करा, त्यामुळे पुढच्या काळामध्ये आर्थिक समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागणार नाही.
अडचणीच्या काळात तुम्हाला एखादा मनुष्य दत्त म्हणून उभा राहील आणि तुमची मदत करेल. त्याचप्रमाणे या काळामध्ये शारीरिक हालचाल थोडी कमी होऊ शकते आणि मनामध्ये थोडासा संभ्रम आणि आत्मविश्वासाची कमी राहू शकते. त्याचप्रमाणे दुसरी राशी म्हणजे वृषभ राशी होय. वृषभ राशीसाठी आजचा दिवस हा अत्यंत सकारात्मक ऊर्जेनं भरलेला दिवस असेल. आज आपण आपले विचार इतरांना पटवून देण्यामध्ये यशस्वी व्हाल. तुमचा इतरांवर प्रभाव राहील. आपण आपल्या वेळेचा सदुपयोग करा, कारण त्यामधून तुमच्या करिअरला एक चांगले वळण मिळू शकते. तुम्हाला आपले नशीब या काळामध्ये उत्तम साथ देताना पाहायला मिळणार आहे. कामाच्या प्रती तुमची असलेली श्रद्धा पाहून तुमचे वरिष्ठ तुमच्यावर निश्चितपणे खुश होतील. हा काळ ग्रहांच्या अनुकूलतेमुळे उत्तम असल्याने विविध मार्गांनी पैसा कमावण्याचे योग देखील येतील. मात्र खर्च करताना सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. नको त्या ठिकाणी फालतू खर्च करण्यापासून तुम्ही वाचले पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या राशीला चांगले दिवस आहेत अशी तिसरी राशी म्हणजे कर्क राशी होय. या काळामध्ये तुम्ही नेहमी चांगल्या विचारांचा अवलंब करा. मागील काही काळापासून तुम्हाला त्रास देणारे मुद्दे सोडवण्याचा प्रयत्न केल्यास त्यामध्ये तुम्हाला उत्तम यश मिळू शकते. आज तुम्हाला नातेवाईक आणि कुटुंबियांची चांगली साथ लाभू शकते. शक्य झाल्यास हा काळ गुंतवणुकीसाठी उत्तम असल्याने जमेल तेवढी गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करा, कारण ही गुंतवणूक भविष्यकाळामध्ये तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकेल. त्याचप्रमाणे पुढील राशी म्हणजे सिंह राशी होय.
सिंह राशीच्या लोकांना मनामध्ये प्रसन्नता लाभेल. मात्र काही आघाड्यांवर आर्थिक परिस्थिती फारशी अनुकूल नाही, त्यामुळे उत्पन्न कमी आणि खर्च अधिक अशी परिस्थिती येऊ शकते. मात्र ग्रहांच्या अनुकूलतेमुळे तुम्ही कठीण प्रसंगामधून सुद्धा सहजपणे बाहेर येऊ शकता. प्रेमामध्ये असलेल्या लोकांना आज अधिक रोमॅन्टिक अनुभव येऊ शकतील. तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर एखाद्या ठिकाणी सहलीसाठी जाऊ शकाल आणि अतिशय रोमॅन्टिक असा अनुभव घेऊ शकाल. त्याचप्रमाणे इथून पुढचा काळ हा धनप्राप्तीसाठी उत्तम असल्याने विविध मार्गांनी तुमच्याकडे पैसा येऊ शकेल. या काळामध्ये आपली क्षमता पूर्ण रीतीने वापरल्यास तुम्ही प्रत्येक काम आपल्या मेहनतीच्या आणि बुद्धीच्या जोरावर उत्तमपणे पार पाडू शकता. त्याचप्रमाणे पुढची राशी म्हणजे कन्या राशी होय. कन्या राशीच्या लोकांना या काळामध्ये प्रगती करण्यासाठी नवनवीन संधी मिळू शकतील. मात्र त्यासाठी कष्ट करण्याची तयारी ठेवू शकता. विनाकारण जास्त खर्च करण्यापासून तुम्ही वाचले पाहिजे. पैशाचा सदुपयोग करा, म्हणजे त्यामधून तुम्हाला मानसिक शांती मिळू शकते. त्याचप्रमाणे रोजच्या कामातून आज तुम्ही जरा मोकळे होण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुमचे आरोग्य उत्तम राहू शकते. आज तुम्हाला कुटुंबियांकडून चांगली बातमी ऐकावयास मिळू शकते. त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनामध्ये गोडवा.